Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
नमस्कार, C news Marathi चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या संपूर्ण राज्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायतीचा मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीचं वारं जोरात सुरू झालेलं आहे आणि हे वारं आता अतिशय रंगात येऊ लागलेलं आहे आणि ही निवडणूक आता शेवटच्या टप्प्याकडे सुरू झालेली आहे. निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्यातलीच एक नगर परिषद आहे ती संगमनेर नगर परिषद. या संगमनेर नगर परिषदेमध्ये महायुती म्हणता येणार नाही, सेना भाजप ही एकत्र आहे, राष्ट्रवादी वेगळी आहे आणि दुसऱ्या बाजूला संगमनेर सेवा समिती म्हणून एक सर्व पक्षाच्या उमेदवारांना बरोबर घेऊन स्थापन झालेली ही एक आघाडी आहे. संगमनेर सेवा समितीच्या वतीने आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण निमंत्रित केलेलं आहे माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक यांना, ज्यांनी पाच वर्षे या संगमनेर शहराचा अतिशय जबाबदारीने आणि समर्थपणे नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये नेमकी काय कामं झालेली आहे आणि आत्तापर्यंत या शहराचे कोणते प्रश्न प्रलंबित राहिलेले आहे याचा एक लेखाजोखा आज आपण या छोट्याशा मुलाखतीच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. अध्यक्ष साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपणही पाच वर्षे या संगमनेर शहराचे नगराध्यक्ष राहिलेले आहात.
बरोबर आहे.
पाच वर्षाच्या काळामध्ये आपली जी काही प्रामुख्याने आपण तुम्ही जी कामं मार्गी लावली ते थोडक्यात आपण पहिल्यांदा जाणून घेऊ.
मी सर्वप्रथम सी न्यूजचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी स्टुडिओत बोलवलं आम्हाला आणि या शहराविषयी काही प्रश्न विचारले. प्रामुख्याने मी नगरात दोन हजार एकला पहिल्यांदाच जनतेतनं नगराध्यक्ष झालो. त्यावेळेस सर्वात बेसिक जो प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात होता. जवळजवळ चार चार फुटाचे खड्डे प्रत्येकाच्या दारापुढं होते. संगमनेर शहरामध्ये सर्व पी व्ही सीचं जाळं निर्माण झालं होतं आणि खाली खड्ड्यात उतरून माय ब माय भगिनींना पाणी भरावं लागत असत. परंतु मी या ठिकाणी सर्वांना इतकं अभिमानाने सांगेल का आपले माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब हे पाटबंधारे राज्यमंत्री असताना सर्वात प्रामुख्याने त्यांनी जर कोणता प्रश्न घेतला असेल तर पाण्याचा प्रश्न हा प्रामुख्याने घेतला आणि त्यावेळेस बत्तीस कोटीची योजना मंजूर केली.
आणि संगमनेर शहराचं जे काही पी व्ही सीचं जाळं निर्माण झालं होतं ते पूर्णपणे आपण त्या ठिकाणी लोखंडी पाईपलाईन टाकली संपूर्ण शहरामध्ये आणि संपूर्ण शहरामध्ये एक चांगलं नियोजनबद्ध पद्धतीने बा जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून एक चांगलं संगमनेर शहरामध्ये बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण पी व्ही सीचं जाळं काढून त्या ठिकाणी पूर्ण लोखंडी पाईप टाकले आणि त्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने पाण्याचं जे नियोजन आहे ते नियोजन खऱ्या अर्थानं सुरू झालं. आणि योगायोगाने धरणाचं काम चालू असताना अतिशय शांत पद शांत पद्धतीने बाळासाहेब थोरात साहेबांनी विलासराव देशमुख साहेबांकडून आपला जो आउटलेट आहे तो डायरेक्ट धरणातून घेतला आणि त्या ठिकाणी धरणामध्ये आउटलेटचं पाईप टाकला आणि जसं धरण पूर्ण होत गेलं आणि पूर्ण झाल्यानंतर संगमनेर शहराला डायरेक्ट धरणातनं डायरेक्ट आपलं पंपिंग स्टेशनला पाणी बाय ग्रॅव्हिटी, कुठल्याही प्रकारे लाईटचं लाईटचं खर्च नाही, काय नाही, बाय ग्रॅव्हिटीने पाणी आपल्या पंपिंगला येतं आणि ते पाणी आपण आज संगमनेर शहराला देतो.
वापर नाही.
इतकं मोठं काम खऱ्या अर्थानं बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या संगमनेर शहरातील आपल्या माय भगिनींना सगळ्यात मोठा आधार या ठिकाणी पाण्याचा आधार बाळासाहेब थोरात साहेबांनी दिला आणि खरोखर सर्व माय भगिनींचे, संगमनेर शहरवासियांचे आशीर्वाद खऱ्या अर्थानं बाळासाहेब थोरात साहेबांनी घेतलेले. कारण पाणी आणणं एवढं सोपं नव्हतं, किती पाठपुरावा करावा लागला, किती वेळेस मुंबईला जावं लागलं, ठराव अनेक वेळेस ठराव बदलून घ्यावं लागले, अशा सगळ्या जे काही क्युरीज होत्या त्या सगळ्या पूर्ण करून आज या ठिकाणी संगमनेर शहराचा पाणी प्रश्न शंभर टक्के मिटलेला आहे. आणि आजही तुम्हाला सांगतो, आपलं निळवंडेला तिथं तिथं थोडंसं जागेचा प्रॉब्लेम होता, तो सुद्धा आता सतीश दादांनी सॉल्व केलेला आहे. तिथंसुद्धा आता आपला फिल्टर प्लॅन्टसुद्धा तिथंच उभा राहणार आहे. त्यामुळं माझे विरोधक काय बोलतात याच्याकडं नागरिकांनाही माहिती आहे. आता विरोधक आहे ते त्यांच्या त्यांना जे लागेल ते बोलतात, परंतु वस्तुस्थिती ही आहे की शहराला पाणी मिळालेलं आहे आणि स्वच्छ मिळालेलं आहे.
ओके.
पूर्वी पोटाचे आजार किती व्हायचे, आजही संगमनेर शहरात तुम्ही गेले वेगवेगळ्या हॉस्पिटलला तर आता पोटाचे आजार कमी झालेले. शुद्ध पाणी, अतिशय शुद्ध पाणी बाळासाहेब थोरात साहेबांनी ह्या शहराला दिलेलं आहे, यात कुठली शंका नाही, नागरिकही मान्य करतात.
तुमचा जर पाच वर्षाचा कार्यकाळ बघितला तर त्या पाच वर्षाच्या कार्यकाळातलं यशस्वी असं कोणतं काम तुम्ही या ठिकाणी सांगू शकता?
हां हो, यशस्वी कामं तर खूप आहेत, खूप यशस्वी. मला संगमनेर शहरामध्ये तरुणांना खेळण्यासाठी काहीच नव्हतं.
बरोबर.
आज आपण संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून स्टेडियम उभं केलं. आज तिथं अनेक युवक त्या ठिकाणी क्रिकेट खेळतात, वेगवेगळ्या प्रकारचे क्रीडा सामने त्या ठिकाणी होतात. हे खूप मोठं काम युवकांसाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी झालेले आहे. आणि अनेक संगमनेर शहरामध्ये हायमॅक्स आले, स्ट्रीट लाईट आल्या, त्यानंतर कचरा गाड्या त्या काळात आल्या. आणि सर्वात महत्त्वाचं आज आपण जो साधं पूर्वीच्या काळातलं अठराशे साठच्या काळातलं पी एम रूम त्या ठिकाणी होता, त्या ठिकाणी इतकं जुनं ते झालं होतं, पण आपण नवीन पी एम रूम बनवला.
बरोबर.
का एखादा ॲक्सिडेंट झाल्यानंतर डेड बॉडी तिथं आल्यानंतर त्या डेड बॉडीला व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवता आलं पाहिजे. हे छोटे छोटे कामं पण त्या काळात आपण केलेले का लोकाभिमुख लोकाभिमुख म्हणजे लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून अनेक कामं या ठिकाणी बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टरांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली ह्या शहरात झालेली आहेत.
आता शहरामधलं कोणतं काम अपूर्ण राहिलं असं तुम्हाला वाटतं?
मला तर काय असं वाटत नाही शहरातलं कोणतं. आता कसं आहे, आपल्या शहरामध्ये ड्रेनेज ड्रेनेजचं सुद्धा काम चालू झालेलं आहे आणि ते काम खूप महत्त्वाचं काम आहे. तुम्ही इतर गावांमध्ये जा, तुम्हाला उघड्या गटारी दिसतील, पण संगमनेर शहर एक असं गाव आहे का त्या ठिकाणी एकही उघडी गटार नाही, सर्व बंदिस्त गटार आहे.
बंदिस्त गटारी.
आणि त्याचंसुद्धा ड्रेनेजचं काम चालू झालेलं आहे. आता रस्त्याचं कामं वगैरे ते आता ते हे एकदा कसं होतं, पहिला रस्ता नंतर ड्रेनेज असं नाही, थोडं कुठलीही गोष्ट करताना नियोजन केलं पाहिजे. पहिली गटार नंतर रस्ता, आणि ते पण येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे शहरामध्ये चांगल्या प्रकारचे रस्तेसुद्धा या ठिकाणी होणार, कारण गटार खोदायची म्हटलं म्हणजे ते रोड फोडावाच लागतो.
बरोबर.
त्यामुळे आता त्याचेसुद्धा येणार कसं जर चार ते झाले असतं पूर्ण, पण चार साडेचार वर्षे निवडणुका झाल्या नाही. प्रशासकीय काळामध्ये नागरिकांनी अनुभव पण घेतला, प्रशासकीय काळात काय प्रॉब्लेम होता, तरी पण नागरिकांच्या आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही नागरिकांच्या प्रत्येक हाकेला आमच्या बॉडीतले सगळे नगरसेवक असतील, दुर्गाताई असतील, सर्वांनी नागरिकांना दिलासा दिला आहे. ते काम त्यांच्याकडून प्रशासकीय लोकांकडून आम्ही ते कामंसुद्धा करून घेऊन चांगल्या प्रकारे सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही अनेक वर्षे पालिकेच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि त्या पंजा चिन्हावर लढवलेल्या आहेत.
हां
आज मात्र एक वेगळं चिन्ह तुमच्या समोर येतं आहे, सिंह.
हां हां
तर काही तुम्ही काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून किंवा काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे असल्या, तुम्ही शहराध्यक्ष राहिलेले आहे, परंतु आज निवडणुकीत कुठेही ते पंजा हे चिन्ह दिसत नाही.
हो हो
विरोधक त्याच्यावर पण टीका करतायत, त्याला काय उत्तर आहे तुमच्याकडे?
नाही, विरोध आबा विरोधकांना मी काही एवढं हे देत नाही, कारण ते टीका करणारच आहे. कारण आज जे विरोधक आहे ते कोणत्या पक्षाचे हे त्यांनाच त्यांचं कळायला तयार नाही.
नाही, तुमची वैयक्तिक भावना काय मग त्यास?
माझी वैयक्तिक भावना एवढीच आहे का संगमनेर शहरातील अनेक लोक एकत्र आले, अनेक लोक, अनेक विचाराचे लोक एकत्र आले आणि त्यांनी या वर्षभरातला कारभार पाहिला.
वर्षभरातला फक्त हे शहर वाचवण्यासाठी शहर वाचवण्यासाठी एक चांगला निर्णय सर्वांनी मिळून घेतलेला आहे. त्यामुळं असं काही नाही का सिंह निशाणी बाळासाहेब थोरातांची होतीच ना,
एकोणीसशे पंच्याऐंशी.
एकोणीसशे पंच्याऐंशी झाली. आणि या सिंह निशाणीवर आपलं सिंह म्हणजे आज साक्षात देवीचं वाहन आहे. एक चांगलं चिन्ह घेऊन आज सर्व लोकांच्या विचाराने <coughs> लोकांच्या विचाराने आपण एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं काय चिन्ह वेगळं घेतलं, हे वेगळं घेतलं, तसं काही नाही. विरोधक टीका करतात, लोक त्याला जास्त मनावर घेत नाही. पण एक चांगलं विजन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये संगमनेर शहरात दिसणार आहे. या मागे सुद्धा एक चांगले विजननेच कामं केलेले, हेच काम आपल्याला पुढं न्यायचं आहे. त्यामुळं तसं काही मला असं काही फार हे वाटत नाही त्याचं. त्यामुळे सिंह निशाणी प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या हृदयात बसलेली. त्यामुळं <coughs> एकतीसच्या एकतीस उमेदवार तीन तारखेला संगमनेर सेवा समितीचे निवडून येतील हा आमचा ठाम विश्वास आहे.
आत्तापर्यंत तुम्ही शहरातल्या निवडणुका बघितल्या, तालुक्याच्या बघितल्या, याचं नेतृत्व हे माजी मंत्री थोरात साहेब यांच्याकडे असायचं, परंतु ही पहिलीच निवडणूक अशी आहे की जी स्वतः सगळी सूत्र आपले जे विधान परिषदेचे आमदार आहेत सत्यजित तांबे त्यांनी हाती घेतले.
हां हां हां
तर काय नेतृत्वामध्ये फरक वाटतोय किंवा काय?
नाही, नेतृत्व आता शेवटी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचं एक विजन आहे ना, आणि आजही सत्यजित दादा तांबे यांनी बाळासाहेब थोरातांचं विजन घेऊनच ते पुढं जात आहे. आपला सहकार चांगला आहे, आपली शहराची संस्कृती चांगली टिकवण्याचं काम केलेलं आहे. आपल्या शहरामध्ये गुंडागर्दी कुठं नव्हती. आज आपण पाहतो वर्षभरामध्ये इकडं ड्रग्स पकडला, तिकडं गांजा पकडला, इकडं हुक्का याच्यावर हे झालं, इकडं पोलीस स्टेशनमध्ये मारामारी होत आहेत. हे हे वातावरण संगमनेरमध्ये कधीही नव्हतं. आणि बाळासाहेब थोरात यांनी हे हा शहर, हे तालुका कायम एक संघ ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं सत्यजित दादांचं एक विजन, एक तरुणांमध्ये एक आकर्षण, एक काम करणारा माणूस, प्रत्येक तरुणाच्या हृदयात दादा जाऊन बसले, प्रत्येक तरुणाच्या हृदयात दादा जाऊन बसले. एक विजन घेऊन दादा पुढं जात आहेत आणि शंभर टक्के दादांना याच्यात यश मिळेल यात कुठली शंका नाही.
तुम्ही पाच वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आहेत, तसं नगराध्यक्षपद हे अतिशय आपण ज्याला म्हणतो काटेरी मुकुट असलेलं पद आहे. तर आता त्या नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मैथिली तांबे आहेत, तर त्या उमेदवार म्हणून कसं वाटतंय तुम्हाला?
हां, कसं आहे, आदरणीय डॉक्टर सुधीर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये खूप चांगलं काम. आज जर आपण एकशे हा जो रिंग रोड जर पाहत असेल तर फक्त डॉक्टर तांबेंच्या विजनमुळे पाहतोय. एक चांगला रिंग रोड संगमनेर शहराला डॉक्टर तांबेंनी दिले. त्या काळात तर खूप वाईट परिस्थिती होती शहराची, पाण्याची अडचणी, सगळ्या सगळ्या खूप अडचणी होत्या. शहर छोटं होतं. ह्या याच्यावर सगळ्यात मात करून एक चांगलं नगरपालिका काय काम करू शकते हे खऱ्या अर्थाने दाखवलं असेल तर डॉक्टर तांबे साहेबांनी दाखवलं. दुर्गाताईंनी खूप चांगलं काम केलं. आणि मैथिली तांबेंमध्ये एक मी गुण पाहिला आहे, अतिशय नम्रपणे प्रत्येकाशी हसून बोलणार, प्रत्येकाचं ऐकून घेणार आणि कोणामध्ये कोणते गुण आहेत हे सुद्धा ते निरीक्षण करतात. आणि एक डेंटिस्ट आहे त्या, एक डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांचं विजन खूप चांगलं आहे आणि त्या शंभर टक्के यशस्वी झालेल्या आहेत. आजच सांगतो, त्या यशस्वी झालेल्या आहेत आणि त्या खूप चांगली सेवा या संगमनेरकरांना देऊ शकतील. दुसरं एक कारण महत्त्वाचं असं आहे, त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर सत्यजित दादा तांबे आमदार आहेत, त्यामुळे ह्या शहराला कधीही निधी सत्यजित दादा कमी पडू देणार नाही. प्रस्ताव तयार होतील. दादांचं आज आपण पाहतो का महाराष्ट्र शासनामध्ये खूप चांगलं रिलेशन, दादांनी स्वतःची एक चांगली ओळख निर्माण केलेली आहे. फडणवीस साहेबांचे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. कुठल्याही मंत्र्यांकडे गेल्यानंतर ते मंत्री दादांना कुठलाही <coughs> कागद जरी दिला तरी ते लगेच मंजुरी आणतात. पाठपुरावा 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 इतका जबरदस्त असतो. आणि दादांमध्ये एक गुण आहे का नाही म्हणायची, कुठलंही कुठलंही काम घेऊन आलं ना त्या माणसाचं काम झालंच पाहिजे. हा जो गुण आहे तोच गुण मैथिली तांबेंमध्ये आहे. त्यामुळं मैथिली तांबे खूप चांगलं काम ह्या शहरात करतील याचा विश्वास संगमनेरकरांना आहे.
विश्वासरावांना आहे.
विश्वासरावांना तर आहेच, पण शहराला पण विश्वास आहे.
नक्की नक्की. तर शेवट मुलाखतीचा करत असताना एक शेवटचा महत्त्वाचा एक प्रश्न आहे, जो गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही त्या प्रभागात काम करताय, तिथला जो जो बहात्तर कुटुंबांचा आरक्षणाचा जो काही विषय आहे, विरोधक आता त्याचाही प्रचाराचा मुद्दा करतायत, तर काय सांगाल तुम्ही?
हो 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 खरं म्हणजे मदने साहेब, त्या आरक्षणाच्या पट्ट्यात तुम्ही पण आहात. म्हणजे तुम्ही हा प्रश्न विचारला, मला खूप आनंद वाटला.
बरोबर,
मी काय काम केलं, दोन हजार सोळाला निवडणुकीला उभं राहिल्यानंतर सर्व नागरिकांनी मला काय सांगितलं, आमचं आरक्षण उठवा. मी तुम्हाला काय सांगितलं, म्हसोबाच्या मंदिरात सांगितलं, आपण सगळेजण दर्शनाला गेलो का संगमनेरपासून तर मंत्रालयापर्यंत जो पाठपुरावा करायचा तो सगळा पाठपुरावा मी करल.
शपथ गेलो.
तुम्हाला कोणाला एक रुपयासुद्धा खर्च येऊन देणार नाही. आणि तो शब्द मी पूर्ण केला याचा मला अभिमान आहे.
बरोबर.
तुम्हालाही माहिती आहे का आपण महाराष्ट्र शासनाकडून ऑर्डर आणलेली, आरक्षण उठवण्याची आरक ऑर्डर आलेली आहे. परंतु एखादा निर्णय जो होतो तो महाराष्ट्रासाठी होतो, तो पर्टिक्युलरली एखाद्या शहरासाठी होत नाही. तर शासनाने त्यात सांगितलेले जे रेडी रेकनरचे जे रेट असतील त्या त्या भागातले त्याच्या पाच टक्के रक्कम भरून ते आरक्षण आपण उठवलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. परंतु बहात्तर कुटुंबांनी पैकी आपण आजही सांगतो जे काय ते समोर समोर आहे, त्या तिथले आपण शासकीय मोजणी केली, प्रत्येक नागरिकाच्या नावाने केली, ती चार लोकांच्या नावाने अर्ज दिला, शासकीय मोजणी केली.
बरोबर.
शासकीय मोजणी करायला सहा सहा महिने वर्ष वर्ष लागतात, पण विश्वास मुर्तडकांनी शासकीय मोजणी आठच दिवसात केलेली, आठच दिवसात केली. बाळासाहेब थोरात साहेबांनी फोन लावला का ती मोजणी मला आठच दिवसात झाली पाहिजे, तो महत्त्वाचा विषय लोकांचा. हे शेवटी पाठपुरावा करणं सोपं नसतं, ते सगळा पाठपुरावा करून आपण ते आरक्षण उठवलं. पण काही विघ्न संतोषी चार पाचच लोक आहे, चार पाच लोकांमुळं इतर कुटुंबांवर अन्याय झाला आणि तेच लोक आज पुढे येतात आरक्षण का नाही उठवलं. अरे तुम्ही जर त्यावेळेस वीस वीस पंचवीस पंचवीस हजार जर भरले असते तरी सगळ्या लोकांचं आरक्षण सा कारण आपण डॉक्टर तामणे असतील, सुखदेव शेळके असतील, तुमचे बंधू आहेत, तो नितीन भालके आहे, यांच्यासमोर आपण डॉक्टर तामणेंच्या एका जॉईंट खातं उघडलं.
बरोबर.
जॉईंट खातं उघडून प्रत्येकाने त्यांच्याकडे चेक दिले, किमान पंचवीस तीस लोकांनी चेक दिले. पण काही विघ्नस होते चार पाच चार पाचच बरं का, ज्यांना असं वाटत होतं का हे काम होऊ नये. परंतु माझं त्यांना एक आहे, तुम्हाला जर चांगलं करता येत नाही तर वाईटसुद्धा कोणाचं करू नका, तो परमेश्वर पाहतोय. आणि मी आजही म्हसोबाची शपथ घेऊन सांगतो का त्याचा पाठपुरावा मी केला आणि ते आरक्षण उठून आणलं. आणि आज जे लोक विरो विरोधामध्ये आहेत ते चार पाच जण हेच चुकीचा प्रचार करतात आणि इतर लोकांवर अन्याय करतात. परंतु मला एवढा विश्वास आहे, माझ्या आरक्षणातल्या सगळ्या लोकांवर माझा विश्वास आहे, चार पाच लोक जर सोडले तर प्रत्येक माणूस मी काय काम केलेलं आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. मी प्रत्येक वेळेस मिटिंग घेतलेली आहे, माझ्याकडं आजही सगळ्यांच्या सह्या आहेत. त्यामुळं मी आरक्षणाचा जो विषय आहे तो पूर्णपणे मार्गी लावलेला आहे. आणि आता आज आहे, आता याच्या पुढं एक मार्ग आहे त्यात, तो मार्गसुद्धा इंडिव्हिज्युअली जर लोकांनी पैसे नेऊन भरले तर तसं प्रस्ताव तयार करावा लागणार आहे. आणि येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर
ते जे तीन चार लोक होते त्यांचं म्हणणं असं होतं की पण नगरपालिकेने हे पैसे भरावेत.
कसं भरतील? शेवटी शासन निर्णय असतो ना. मला बा लोकांचं काम फुकट झालं, मला काय अडचण आहे का? मला चांगलंच करायचं आहे, मला वाईट कुणाचंच करायचं नाही. मी चांगलं करण्यासाठीच जन्माला आलेलो आहे, मी लोकांची सेवा करण्यासाठीच जन्माला आलेलो आहे. मला एवढ्या कुटुंबाचे मला आशीर्वादच घ्यायचे म्हणून मी कष्ट केलं ना. मी आज तुमच्याशी बोलतो तर नजरेला नजर लावून बोलतो, त्यांनी यावं समोर नजरेला नजर लावून बोला माझ्याशी. मी कधी कोणाकडून हजार पंधराशे दोन हजार रुपये घेऊन मुंबईला गेलो नाही. अनेक लोकांकडून ह्या लोकांनी पैसे गोळा करून मुंबईला गेले, त्याचं काय? लोकांना आरक्षण उठून देतो म्हणून पैसे घेऊन गेले, त्याचं काय? पण विश्वास मुर्तडकांनी कोणाकडून एक रुपया घेतला नाही. प्रत्येक माणसाला सांगितलं फक्त या सह्या करा, प्रत्येकाचे उतारे काढण्यापासून तर सगळं काम विश्वास मुर्तडकने केलेलं आहे. आरक्षण आजही उठलेलं आहे, फक्त पाच टक्के जे रक्कम आहे ती रक्कम नागरिकांनी भरली तर ते उठून जाऊ शकतं. आणि आता सत्यजित दादा बनलेले अजून काहीतरी मार्ग काढतो तर बोलतो दादा शंभर टक्के अजून मार्ग काढेल, मला काय अडचण नाही ना. मला एक सांगा, तुम्ही त्या ठिकाणी राहता, मी कष्ट केले का नाही सांगा, तुम्ही सांगा.
नाही, तुम्ही केले ते सगळं बघितलं, पाठपुरावा बघितला, तिथल्या जनतेलाही मान्य आहे, परंतु काही अडचणीमुळं ते आज सक्सेस हो झालं नाही.
मी ऑर्डर आणली का नाही? हा, मी ऑर्डर, मला एक सांगा, मी ऑर्डर आणली का नाही? आता तुम्हीच मला प्रश्न विचारा, मी ऑर्डर आणली का नाही हे तुमच्या तोंडून मला सांगा.
नाही आणली, तुम्ही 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 ऑर्डर आणली, सगळा विषय मार्गी लागला, परंतु जे फायनल स्टेजला ते जायला पाहिजे होतं ते गेलं नाही, एवढाच विषय.
आणि नाही, फायनल स्टेजला गेलं, आत्ताही ते काम फायनल स्टेजलाच आहे, फक्त ताट समोर वाढून बसलेले, फक्त जेवायला बसले एवढंच आहे. बदने साहेब, मी तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला म्हणलो होतो आपल्याला पैसे भरायचे, ठीक आहे आपण भरून टाकू पैसे, कारण तुमची खरेदी होत नव्हती.
बरोबर आहे.
खरं आहे का नाही?
नाही, नक्कीच आता हे निवडणुकीनंतर हे विषय मार्गी लागतीलच. शेवट फक्त जाता आता एक एक मिनिटात तुम्ही संगमनेरकरांना काय आवाहन कराल?
हां, मी संगमनेरकरांना एवढंच आव्हान करेन, आपलं गाव आपल्याजवळच राहिलं पाहिजे, आपलं गाव आपलं राहिलं पाहिजे. म्हणून संगमनेर सेवा समितीच्या सर्व नगराध्यक्ष आणि सर्व तीस नगरसेवकांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं आणि पुढचं विजन खूप चांगलं या संगमनेरसाठी राहील. या शहरामध्ये शांतता निर्माण झाली पाहिजे, या शहरामध्ये माझ्या माय भगिनीला भीती, रात्रीची फिरण्याची भीती नाही वाटली पाहिजे, एवढं हे असं शहर करायचं आहे. त्यामुळं मी सर्वांना मनापासून विनंती करतो का संगमनेर सेवा समितीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने विजय करावं असं आव्हान मी सर्वांना मी मनापासून करतो. धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष साहेब.
धन्यवाद.
तर हे होते संगमनेर शहराचे माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक, ज्यांनी अतिशय ठामपणे जे काम केलं आहे आणि जे करून दाखवलं आहे ते अतिशय छातीठोकपणे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलं आहे आणि पुढचंही व्हिजन हे अतिशय चांगलंच असेल असा देखील विश्वास या ठिकाणी विश्वासरावांनी व्यक्त केलेला आहे. असेच या निवडणुकीच्या निमित्ताने वेगवेगळे नगरसेवक पदाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांच्याकडून आपण या शहराचा लेखाजोखा या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये, पुढील भागामध्ये, पुढील नवीन उमेदवारासमवेत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.